पेशावर हे पाकिस्तानातलं सर्वात महत्त्वाचं एक शहर आहे. हे शहर पाकिस्तान आणि अफगाणिस्तान यांच्या सीमेवरच्या खैबर खिंडीच्या अगदी तोंडावर आहे. अगदी सोप्या शब्दात असं सांगता येईल की पाकिस्तानचा अष्टपैलू खेळाडू असणाऱ्या शाहिद आफ्रिदीचं हे गाव आहे. आता तुमच्या हे लक्षात राहील. पण आपण आज या व्हिडिओच्या सुरुवातीलाच पेशावरबद्दल का बोलतोय? कारण आपण आतापर्यंत असं नेहमी ऐकत आलोय की मराठ्यांनी अटकेपार झेंडे लावले, पण अटकेपार म्हणजे कुठंपर्यंत असा प्रश्न नेहमी पडतो. तर अटकेपार म्हणजे पेशावरपर्यंत असं या प्रश्नाचं उत्तर आहे. मराठ्यांनी लाहोर, रावळपिंडी, अदमनाबाद, शाहदौल अशी अनेक शहरं जिंकून अटक पार केली आणि पेशावरवर देखील भगवा झेंडा फडकवला. हा पुराव्यांसह असलेला इतिहास आज मी तुम्हाला सांगणार आहे, कारण बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडेल की या सगळ्याला काही पुरावा आहे काय, तर ते देखील मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आजच्या या व्हिडिओसाठी आपण पुरावा म्हणून महाराष्ट्रातले एक प्रसिद्ध तरुण इतिहासकार असणाऱ्या मनोज दानी यांनी अफगाणिस्तानातले अनेक कागद तपासून मराठ्यांच्या इतिहासावर एक अज्ञात पानिपत नावाचं एक पुस्तक लिहिलंय. त्या पुस्तकाचा उपयोग आपण आजच्या या व्हिडिओसाठी पुरावा म्हणून करणार आहोत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये जरूर देईन. इसवी सन सतराशे बावन्न साल येता येता मराठे या देशातली सर्वात मोठी ताकद बनले होते. त्यामुळे दिल्लीच्या बादशाहाचं रक्षण करण्याची जबाबदारी मराठ्यांनी घ्यावी अशी विनंती दिल्लीच्या बादशाहनंच मराठ्यांना केली. तेव्हा मराठ्यांच्या वतीनं Shinde Holkar आणि दिल्लीचा बादशाह या दोघांच्या मध्ये तेवीस एप्रिल सतराशे बावन्न रोजी एक करार झाला. या कराराला म्हणतात अहदनामा किंवा अहमदिया करार. या करारानुसार दिल्लीचं बादशाहीचं रक्षण करण्याची जबाबदारी मराठ्यांनी घेतली. त्याचवेळी मराठ्यांना भारतातल्या सर्व सुभ्यांचे चौथाईचे अधिकार बादशाहनं दिले. याशिवाय दरवर्षी पन्नास लाख रुपये देण्याचं बादशाहनं कबूल केलं. एक प्रकारे मराठे दिल्लीच्या पातशाहीचे मालकच झाले. हिंदू पतपातशाही असा ज्याचा उल्लेख इतिहासात केला जातो ती हीच. पण अनेक मुस्लिम धर्मगुरूंना, अनेक मुस्लिम सरदारांना ही गोष्ट पचली नाही. त्यामुळे त्यांच्यापैकीच एक असणाऱ्या शाह वलीउल्ला देहलवी यानं अफगाणिस्तानचा शासक असणाऱ्या अहमद शाह अब्दाली याला एक पत्र लिहिलं आणि त्याला सांगितलं की तू भारतात येऊन मराठ्यांचा काटा काढ, त्याशिवाय इथं भारतातल्या मुसलमानांची परिस्थिती सुधारणार नाही. आणि या विनंतीला मान देऊन मग जानेवारी सतराशे सत्तावन्नला अहमद शाह अब्दाली दिल्लीला आला. त्यानं दिल्लीवर आक्रमण केलं.
अब्दालीच्या जवळजवळ पन्नास हजार सैन्याने उत्तर भारतात उच्छाद मांडला. दिल्ली, आग्रा, मथुरा, वृंदावन अशा अनेक शहरात मोठ्या प्रमाणात कत्तली केल्या, लूटमार केली. खुद्द दिल्लीच्या बादशाची मुलगी अब्दालीनं स्वतःसाठी लग्न करून घेतली. त्याचबरोबर बादशाच्या जनानखान्यातल्या जवळजवळ चारशे स्त्रिया अब्दालीनं पळवून नेल्या. अब्दालीच्या या संकटाविरुद्ध भारताचं रक्षण करण्याची किंवा दिल्लीचं रक्षण करण्याची जबाबदारी अहदनामा या करारानुसार मराठ्यांची होती. त्याप्रमाणे पुण्यातून रघुनाथराव पेशवे दिल्लीच्या रोखानं निघाले. वाटेत त्यांना मल्हारराव होळकर येऊन मिळाले. अशा प्रकारे मराठ्यांचं हे सैन्य एकत्र येऊन दिल्लीवर चाल करून जात होतं. पण त्या अगोदर देखील मराठ्यांचा एक सरदार अंताजी मानकेश्वर जो दिल्लीत होता तो एकटा अब्दाली विरुद्ध लढत होता. कारण दिल्लीतले बादशाचे इतर सरदार जसं की नजीब उद्दौला हे सगळे सरदार जाऊन अब्दालीला मिळाले. फक्त दिल्लीत दहा हजार सैन्य घेऊन अंताजी मानकेश्वर तीन वेळा अब्दाली बरोबर झुंजला. रघुनाथराव पेशवे आणि मल्हारराव होळकर आपल्या सैन्यासोबतच दिल्लीला पोचायच्या आत अहमदशाह अब्दालीनं मार्च एप्रिल सतराशे सत्तावन्न मध्ये दिल्लीतून काढता पाय घेतला आणि तो अफगाणिस्तानला निघून गेला. जाताना त्यानं दोन गोष्टी केल्या. त्यापैकी पहिली म्हणजे दिल्लीच्या बादशाकडून त्यानं एक करार करून घेतला. त्यानुसार सरहिंदच्या पलीकडचा म्हणजे आताचा पंजाब, सिंध आणि त्या पलीकडचा सगळा प्रदेश त्यानं अफगाणिस्तानचा भाग म्हणून अफगाणिस्तानच्या स्वतःच्या राज्याला जोडून घेतला. आणि जाताना त्यानं लाहोरचा शासक म्हणून आपल्या अकरा वर्षाच्या मुलाची म्हणजे तैमूर शहाची नेमणूक केली. अर्थात हा मुलगा लहान असल्यामुळं त्याचा कारभार पाहण्याची सगळी जबाबदारी खान जान खान नावाच्या एका सरदाराची होती. सगळा कारभार या खान जान खानाच्याच ताब्यात होता. जुलै सतराशे सत्तावन्न मध्ये मराठ्यांचं एक मोठं सैन्य दिल्लीला पोचलं. त्यापैकी विठ्ठल शिवदेव यांनी पंधरा हजार सैन्यासह दिल्लीवर हल्ला केला आणि दिल्लीला अहमदशाह अब्दालीला नेमलेल्या वजीराचा म्हणजे नजीब खानाचा पराभव केला आणि दिल्ली मराठ्यांच्या ताब्यात आली. पुढे रघुनाथराव आणि मल्हारराव होळकर हे देखील दिल्लीत दाखल झाले. पुढच्या पाच ते सहा महिन्यात मराठ्यांनी दिल्ली आणि गंगा आणि यमुनेच्या दुआबातली राज्यकारभाराची घडी नीट बसवली. त्या भागात शांतता प्रस्थापित केली. पण याच वेळी मराठ्यांना पंजाबच्या आणि सिंधच्या राजकारणात शिरण्याची एक संधी निर्माण झाली, जो पंजाब आणि सिंध प्रांत आज मोठ्या प्रमाणात पाकिस्तानमध्ये आहे. ही संधी देखील मराठ्यांना मिळाली ती अब्दालीमुळेच. कारण एप्रिल सतराशे अठ्ठावन्न मध्ये अब्दालीनं भारतावर पुन्हा एकदा स्वारी करायचा निर्णय घेतला आणि त्या दिशेनं तो निघाला.
पण आता दिल्लीमध्ये मुघल बादशाह बसला नव्हता, तर दिल्लीमध्ये बसले होते मराठे आणि त्यात पंजाबच्या हद्दीत घुसताना शिखांनी अब्दालीचा पराभव केला. त्यामुळे यावेळच्या मोहिमेचा राग रंग काहीतरी वेगळाच असणार आहे याची चुणूक अब्दालीला आली आणि अब्दालीनं ही मोहीम अर्धवट टाकली आणि तो पंजाबमधूनच माघारी फिरला. पण अजून देखील लाहोर अब्दालीच्याच ताब्यात होतं. त्यामुळं लाहोरचा एक ठाणेदार असणाऱ्या आदिना बेगनं मराठ्यांच्या रघुनाथरावांशी संपर्क साधला आणि रघुनाथरावांना विचारलं की तुम्ही लाहोर घेण्यासाठी मला मदत कराल काय, त्यासाठी जी खंडणी लागेल ती देखील मी द्यायला तयार आहे. तेव्हा पुढच्या काहीच दिवसात मराठे, शीख आणि आदिना बेग अशा तिघांनी मिळून लाहोरवर हल्ला केला आणि लाहोर आपल्या ताब्यात घेतले. वीस एप्रिल सतराशे अठ्ठावन्नला मराठ्यांनी लाहोर घेतले, कारण लाहोरचा शासक असणारा तैमूर शहा मराठ्यांच्या आणि शिखांच्या भीतीनं अगोदरच म्हणजे एकोणीस एप्रिललाच रावी नदी पार करून पळून गेला. मराठे आणि शिखांनी तैमूर शहाचा पाठलाग चालूच ठेवला. तैमूर शहा पुढे जाताना त्यानं चिनाब नदी पार केली, पुढे त्यानं सिंधू नदी देखील पार केली. सिंधू नदी पार करताना त्यानं आपल्या तोफा सिंधू नदीतच टाकून दिल्या आणि तो अटक शहर पार करून गेला. मराठ्यांनी या तोफा ताब्यात घेतल्या आणि पाच सप्टेंबर सतराशे अठ्ठावन्न या दिवशी मराठ्यांनी अटकेचा किल्ला घेतला. ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगतो, अटक हे पाकिस्तानातलं सिंधू नदीच्या काठचं एक अत्यंत महत्त्वाचं शहर आहे. इथपर्यंतची माहिती मराठ्यांच्या इतिहासात सापडते, पण या नंतरच्या मराठ्यांच्या पुढच्या हालचालींसाठी आपल्याला बादशाच्या अखबारांचा, त्याचबरोबर अहमदशाह अब्दालीचं चरित्र असणाऱ्या तारीखे अहमदशाही या हुसेनीनं लिहिलेल्या चरित्राचा आधार घ्यावा लागतो. तो पुढे सांगतो. त्याप्रमाणे तुकोजी होळकर, खंडोजी कदम, मानाजी पायगुडे या मराठा सरदारांनी आपल्या सड्या सैन्यानिशी म्हणजे फक्त घोडदळानिशी तैमूरशहाचा पाठलाग अटकेच्या किल्ल्याच्या पलीकडे देखील चालूच ठेवला. पुढच्या काही दिवसातच मराठ्यांचं हे सैन्य पेशावरला जाऊन पोहोचलं. आलमगीर दुसरा याच्या अखबारात मराठ्यांचं हे सैन्य ऑक्टोबर सतराशे अठ्ठावन्न मध्ये पेशावरला पोहोचल्याचा स्पष्ट उल्लेख आहे. मराठे पेशावरला पोहोचल्यानंतर तैमूरशाह खैबर खिंड पार करून अफगाणिस्तानात पळून गेला आणि पेशावरपर्यंतचं संपूर्ण राज्य आता मराठ्यांच्या ताब्यात आलं. हे पेशावरपर्यंतचं राज्य म्हणजे लाहोर ते पेशावर असं संपूर्ण राज्य मराठ्यांच्या ताब्यात पुढं जवळजवळ आठ महिने होतं. कारण पुढं एप्रिल सतराशे एकोणसाठ मध्ये साबाजी शिंदे पेशावरच्या गख्खर टोळ्यांचा बंदोबस्त करण्यासाठी पेशावरला गेले होते आणि ते तिकडून परत आले असा उल्लेख देखील दुसऱ्या आलमगीराच्या अखबारात सापडतो.
मराठ्यांच्या तेव्हाच्या राजकारणातली हिंमत काय होती आणि मराठ्यांचं स्थान काय होतं ते सांगतो तुम्हाला. तेव्हाच्या रघुनाथरावांचं नानासाहेबांना लिहिलेलं एक पत्र आहे. त्या पत्रात रघुनाथराव सांगतात की इराणच्या शहाचं मला पत्र मिळालंय आणि त्या पत्रात इराणचा शहा म्हणतो मराठ्यांनी कंधारपर्यंत यायची तयारी ठेवावी, आपण अटक ही मराठे आणि इराण या दोघांच्यातली सीमा करू, म्हणजे अब्दालीचा काटा काढल्यानंतर अर्थातच. पण हे पत्र लिहितानाच रघुनाथराव नानासाहेबांना हे सांगतात की आपण अटक ही सीमा का मान्य करायची, कारण पूर्वीच्या काळापासून काबूल आणि कंधार हा अकबराच्या काळापासून भारताच्या राज्याचा भाग होता, तेव्हा आपला क्लेम एक प्रकारे काबूल आणि कंधारपर्यंत आहेच. म्हणजे त्या काळात मराठ्यांनी फक्त पेशावरवरती समाधान मानलेलं नव्हतं, तर मराठ्यांना कंधार आणि काबूल ही दोन्ही देखील भारताच्या म्हणजेच मराठ्यांच्या राज्यात सामावून घ्यायची होती. मराठ्यांची ही हिंमत आणि हा दरारा होता. अर्थात ह्या गोष्टी प्रत्यक्षात घडून आल्या नाहीत हा भाग वेगळा, पण मराठे कुठपर्यंत पोचले होते याचा फक्त विचार करा. म्हणजे आज आपण ज्या भागाला पाकिस्तान म्हणतो तो भाग तेव्हा भारताचाच भाग जरी असला तरी पुण्यापासून किंवा महाराष्ट्रापासून तो भाग जवळजवळ दोन हजार किलोमीटर दूर होता. भीमथडीच्या तट्टांना मराठ्यांनी यमुनेचं पाणी तर पाजलंच, पण मराठ्यांनी आपल्या तट्टांना सिंधू नदीचं पाणी देखील पाजलं. हा दैदिप्यमान मराठ्यांचा इतिहास आहे. आणि मराठे अटकेला जाऊन किंवा पेशावरला जाऊन फक्त तिथल्या सरहद्दीला शिवून परत आले अशी गोष्ट घडलेली नाही, तर मराठे जवळजवळ पुढच्या आठ महिन्यासाठी अटकेचा, पेशावरचा आणि त्या संपूर्ण प्रांताचा ताबा आपल्याकडे ठेवून होते. हा सगळा इतिहास कागदपत्रांमध्ये नोंद आहे. त्यामुळे इथून पुढे जर कधी कुणी तुम्हाला प्रश्न विचारला की मराठ्यांनी अटकेपार म्हणजे कुठपर्यंत मराठे पोचले होते, तर त्याचं उत्तर पेशावर असं स्पष्टपणे द्या. तुमचे काही प्रश्न असतील तर या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये जरूर विचारा. तुमच्या प्रश्नांची मी कमेंट्समध्ये जरूर उत्तर देईन. तुमचे काही वेगळे प्रश्न असतील तर त्याबद्दल वेगळा व्हिडिओ बनवून त्याची उत्तर देईन. पण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या बरोबर शेअर करा. तुमच्या फेसबुकवर, व्हॉट्सॲपवर किंवा इतर कुठले प्लॅटफॉर्म्स असतील ती सगळीकडे या व्हिडिओची लिंक पाठवा. जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. मराठ्यांचा हा दैदिप्यमान इतिहास भारताच्या कानाकोपऱ्यात पोचला पाहिजे. कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत आणि गुजरातपासून अरुणाचल प्रदेशपर्यंत सगळ्यांना मराठ्यांचा हा इतिहास समजला पाहिजे. मराठ्यांनी दिल्लीचं राजकारण केलं इतकंच नव्हे तर हा देश एकत्रित आणि अखंड ठेवण्याचं काम देखील मराठ्यांनी केलं, हे सर्वांना समजलं पाहिजे. वर सांगितल्याप्रमाणे या व्हिडिओत वापरलेले सगळे पुरावे हे मनोज दानी यांच्या अज्ञात पानिपत या पुस्तकातून घेतलेले आहेत. ते पुस्तक तुम्हाला वाचायचं असेल तर त्या पुस्तकाची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतो, ते तुम्ही जरूर बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा the Marathi Bana.